नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची बातमी. युगंधर हौसिंग सोसायटीचा ग्रीन बेल्ट बळकावणाऱ्या सचिव व अध्यक्षांवर कठोर कार्यवाही करावी, प्राध्यापक डॉक्टर शहेजादी शेख. लातूर शहराच्या अंबाजोगाई रोडवरील आर्वी परिसरातील युगंधर हौसिंग सोसायटीचा 11,500 फुटांपेक्षा अधिक असलेला ग्रीन बेल्ट बळकावून तो कायदेशीररित्या आर्वी ग्रामपंचायतच्या घशामध्ये घालण्याचा प्रयत्न करणारे सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर जालिंदर केकान व बनावट सचिव अशोकराव पवार यांच्यावर कठोर कार्यवाही करावी, अशी मागणी या सोसायटीच्या सभासद तथा संविधान सेवा संघ महाराष्ट्राच्या संस्थापक अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर शहेजादी शेख यांनी गुरुवारी लातूरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केली. लातूरच्या आर्वी परिसरामध्ये साधारणतः 2.5 एकर जागेवर युगंधर सोसायटीची उभारणी करण्यात आलेली असून या सोसायटीत केवळ 24 सभासद आहेत. सोसायटीच्या मालकीचा किमान 11,800 स्क्वेअर फुटाचा एक मोठा ग्रीन बेल्ट सोडण्यात आलेला आहे. कोणत्याही हाऊसिंग सोसायटीचा ग्रीन बेल्ट हा त्या सोसायटीच्या सभासदांच्या मालकीचा असतो. ग्रीन बेल्ट मुलांसाठी खेळाचे मैदान म्हणून तसेच मोकळी जागा म्हणून उपयोगात आणला जाणे आवश्यक असते. असे असताना स्वतःला युगंधर सोसायटीचा सचिव म्हणून घेणारे अशोक पवार हे सोसायटीचे सभासदी नसताना त्यांनी हा ग्रीन बेल्ट आर्वी ग्रामपंचायतच्या घशामध्ये घालण्याचा कुटील डाव रचला असल्याचे सांगून प्राध्यापक शहेजादी शेख यांनी सदर ग्रीन बेल्टवर बेकायदा राम मंदिराची उभारणीही करण्यात आल्याचे नमूद केले. राम मंदिराला आपला विरोध नाही, आपण सर्व धर्म समभाव मानून चालण्याचे काम करतो. सोसायटीच्या स्वयंघोषित सचिवांनी या अध्यक्षांनी या जागेवर राम मंदिराच्या आडून आर्वी ग्रामपंचायत अंगणवाडीचे बांधकाम करण्यास प्रवृत्त केले. याचाच अर्थ सचिवांनी बेकायदेशीरपणे सोसायटीच्या मालकीचा असलेला ग्रीन बेल्ट आर्वी ग्रामपंचायतच्या नावे करून दिला. आर्वी ग्रामपंचायतला त्या जागेचा आटचा उताराही दिला गेला आहे. त्यामुळं आर्वी ग्रामपंचायतच्या हद्दीतील अनेक ग्रीन बेल्ट्स, पाणंद रस्ते, शेतरस्ते, खुल्या जागा अवैधरित्या बळकावण्यात आल्या आहेत. याचाही शोध घेणे आता आवश्यक बनल्याचे प्राध्यापक डॉक्टर शहेजादी शेख यांनी सांगितले. आपल्या सोसायटीची संरक्षक भीत आर्वी ग्रामपंचायतीने बेकायदेशीरपणे पाडून ग्रीन बेल्टवर अतिक्रमण केल्याचेही त्यांनी सांगितले.
मी ॲडव्होकेट डॉक्टर शहेजादी शेख, राहणार युगंधर हाऊसिंग सोसायटी. माझी मागणी अशी आहे की लातूरमधले किती ग्रीन बेल्ट अशा पद्धतीनं लोकांनी त्याच्यावर कब्जा केलेला आहे, ते ग्रीन बेल्ट सगळे लोकांसाठी सार्वजनिक उपलब्ध करून देण्यात यावे आणि त्याचा लोकांना कसा फायदा करून देता येईल त्या अनुषंगाने ओपन जिम वगैरे करता येईल त्या अनुषंगाने तिथं काम केलं जावं. आणि जे बेकायदेशीररित्या अशा पद्धतीनं धर्मनिरपेक्ष लातूरमध्ये जे धर्मांधता निर्माण करत आहे ते कुठेतरी थांबली गेली पाहिजे. आणि आपलं लातूर खूप शांत शहर आहे. अगदी ॲक्शनमध्ये सुद्धा माझी आजी वगैरे सांगते की आम्ही एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, हिंदूंनी मुसलमानांना आणि मुस्लिमांनी हिंदूंना. असं हे पुण्यनगरी असलेलं लातूर शहर, याला कुठेतरी धर्मांधतेचा कलंक लागलेला आहे. तो कलंक कसा मिटवता येईल या दृष्टिकोनातून या अशा कारवाया करणाऱ्या, मग ते कोणीही कुठल्याही जातीचे का असेना, त्यांच्यावरती कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे. आणि ठीक आहे की मी सुशिक्षित आहे, मला माहीत आहे माझं संरक्षण कसं झालं पाहिजे. या पद्धतीनं प्रत्येकाला आपल्या स्वतःचं संरक्षण करता यावं या अनुषंगाने आम्ही बरंच आता संविधान सेवा संघाच्या माध्यमातून कार्य करणार आहोत आणि ते करतच राहणार आहोत. जिथं जिथं असंवैधानिक कार्य होतील तिथं संविधान सेवा संघ हजर असेल.